मधून.
पुढच्या बातमीकडे जाऊयात. विदर्भातील प्रकल्प बाधितांना आठशे एकतीस कोटी सानुग्रह अनुदान मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या त्याचं वितरण होणार आहे. दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या दरम्यान सिंचन प्रकल्पासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच लाखांचं अनुदान दिलं जाणार आहे. पश्चिम विदर्भातील चौदा हजारापेक्षा जास्त हेक्टर भूमी देणाऱ्या बाधितांना सातशे कोटींचं वितरण असेल. पूर्व विदर्भाच्या वाट्याला दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी पूर्णांक वीस हेक्टरसाठी एकशे चोवीस कोटींचा निधी आहे. सर्वाधिक भूसंपादन अमरावती जिल्ह्यामध्ये झालंय. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अनुदान वितरित केलं जाणार आहे आपण बघूयात ग्राफिकच्या माध्यमातून. अमरावतीमध्ये सात हजार दोनशे एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस हेक्टर जमिनीचं अधिग्रहण आहे आणि अनुदान आहे सहा पूर्णांक पन्नास लाख प्रति हेक्टर. अकोल्यामध्ये एक हजार हेक्टर जमिनीसाठी सहा पूर्णांक सत्तर लाख प्रति हेक्टर इतकं अनुदान आहे, ज्याचं वितरण उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिममध्ये दोन हजार पाचशे ऐंशी पूर्णांक एकाहत्तर हेक्टर जमिनीच्यासाठी सहा पूर्णांक वीस लाख प्रति हेक्टर याप्रमाणे अनुदान वितरित होईल. बुलढाण्यामध्ये एक हजार तीनशे बारा पूर्णांक पंचवीस हेक्टर जमिनीसाठी एकोणीस पूर्णांक एकवीस लाख प्रति हेक्टर याप्रमाणे अनुदान वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये एक हजार नऊशे चौसष्ट पूर्णांक सेहेचाळीस हेक्टर जमिनीसाठी सहा पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख प्रति हेक्टर असं अनुदान दिलं जाईल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी छगन जाधव सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. छगन, हे वितरण आता होणार आहे आणि आठशे एकतीस कोटींचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे, कसा नेमका याचा फायदा होईल?
नक्कीच विदर्भातील प्रकल्प सुजलाम सुफलाम व्हायसाठी या प्रकल्पाची निर्मिती करण्यात आलेली होती आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी देखील घेण्यात आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने त्यांना अनुदान जे आहे ते फार कमी मिळाले होते. म्हणजे त्यामुळे विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त समिती सातत्याने ती मागणी लावून धरत होती. गेल्या दोन हजार चौदा पासनं प्रकल्प बाधित जे आहे ते पाठपुरावा या संदर्भातले करत होते. अनेक आंदोलनं त्यांनी या दरम्यान केलेली होती. या संपूर्ण आंदोलनाचा बातम्या ज्या आहेत त्या पुढारी न्यूजने सातत्याने लावून धरलेल्या होत्या. अखेर दोन हजार तेवीस असेल किंवा दोन हजार चोवीस असेल, यावेळी नागपूर अधिवेशनामध्ये देखील प्रकल्पग्रस्त बाधित जे आहेत त्यांनी रात्र जी आहे ती रस्त्यावर काढलेली होती. ही बातमी देखील पुढारी न्यूजने प्रकाशित केलेली होती आणि अखेर त्यांच्या आंदोलनाला आता यश आलेलं आहे, कारण उद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावती दौऱ्यावर आहेत. विमानतळाचा लोकार्पण सोहळा पार पडल्यानंतर ते प्रकल्प बाधित ग्रस्तांचं जे सानुग्रह अनुदान आहे त्याला उपस्थित राहणार आहेत आणि स्वतः जवळपास आठशे एकतीस कोटीच्या चेकचं वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. प्रकल्पग्रस्त बाधितांच्या आंदोलनाला मोठं यश या निमित्तानं आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. रीती.
जी छगन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.